नमस्कार मित्रांनो, अजितदादांची दादागिरी ही महाराष्ट्राच्या राजकारणात वाढतच चाललेली आहे. यामध्ये शिंदेच्या मंत्र्यांना आता टेन्शन आलेलं आहे आणि यानंतर गुप्त बैठकीमध्ये पण काय घडलं हे आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Mahayuti सरकारमध्ये अर्थमंत्री अजित पवार यांची दादागिरी सुरूच आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील मंत्र्यांमध्ये नाराजीचा सूर आहेत. याच नाराजीतून एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांनी काल एकनाथ शिंदे यांच्या समोर उघडपणे आपली नाराजगी व्यक्त केली आहे आणि ही नाराजगी काय आहे ते सविस्तर या व्हिडिओतून आपण बघणार आहोत. मंगळवारी सह्याद्री अतिथीगृहात मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखालील मंत्रिमंडळ बैठकीनंतर शिंदे गटाच्या मंत्र्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत 2 तास बैठक घेतली. यावेळी त्यांनी अर्थमंत्री अजित पवार यांच्याबद्दल तक्रार केली आहे. महाविकास आघाडी सरकारमध्ये असताना अविभक्त शिवसेनेच्या मंत्र्यांना तत्कालीन अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून निधी दिला जात नाहीत अशी तक्रार शिवसेनेच्या मंत्र्यांकडून सातत्याने केली जात होती. याच नाराजीतून एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात काही मंत्र्यांनी सत्तेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर याच गटाने भाजपसोबत हात मिळवणी केली आणि सत्तेत सामील होण्याचा निर्णय घेतला. आता अशीच तक्रार महायुती सरकारमध्येही केली जात आहे. त्यामुळे शिंदे आणि अजित पवार गटातील मतभेद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आले आहेत का हे आपल्याला बघायचं आहे. दरम्यान सह्याद्री अतिथीगृहावर काल मंत्रिमंडळ बैठकीनंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या पक्षाच्या मंत्र्यांसोबत स्वतंत्र बैठक घेतली. या बैठकीत शिंदे गटाच्या मंत्र्यांनी अजित पवार आपल्या मतदारसंघातील विकास कामासाठी निधी देत नसल्याचे सांगितले. तसेच निधी अभावी मतदारसंघातील आणि विभागातील लोककल्याणकारी कामे करण्यात अडचणी येत असल्याचं तक्रारी त्यांनी यावेळी केली आहे. या बैठकीत त्यांनी आपल्या मंत्र्यांच्या विभागामध्ये आणि मतदारसंघामध्ये सुरू असलेल्या विकास कामाचा एक एक करून आढावा घेत आणि शिंदे यांनी त्यांच्या प्राधान्याने जनहिताच्या कामावर लक्ष केंद्रित करण्याचे, कामे लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या फायली प्रलंबित न ठेवता सर्वसामान्यपर्यंत पोहोचण्याचा सल्ला दिला. परंतु सर्व मंत्र्यांनी एकनाथ शिंदे यांच्याकडे एकच तक्रार केली, जिथं त्यांच्या क्षेत्रात आणि विभागाच्या कामकाजात अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांना कामे करण्यासाठी पुरेसा निधी दिला जात नाही असं सांगत त्यांनी आपली नाराजगी उघडपणे व्यक्त केली आहे. मग यानंतर भाजप आमदारांमध्येही संतापाची भावना याकडेही आपण थोडं लक्ष टाकूया. अजित पवार हे नेहमीच महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांच्या सर्वोच्चासाठी ओळखले जातात. अलीकडेच भाजप आमदारांनी अजित पवारांविरोधात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे तक्रार केली होती. शहा यांनी भाजप आमदारांना आठवण करून दिली होती की भाजप हा महाविकास आघाडीतील सर्वात मोठा पक्ष आहे, म्हणून भाजप आमदारांनी अजित पवारांना कामासाठी त्रास द्या, तुम्ही अजित पवारांसोबत तक्रार करू नका, पण अजितने तुमच्याबद्दल तक्रार करण्यासाठी माझ्याकडे यावे असं काम करा, असा सल्लाही त्यांनी दिला होता. मग अजित पवारांमुळे शिवसेना तुटली याकडे आपण थोडं लक्ष देऊया. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकारच्या काळात शिवसेनेत ऐतिहासिक बंड झाले. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील त्या बंडांच्या वेळी शिंदे आणि त्यांच्या समर्थक आमदारांनी तत्कालीन महाविकास आघाडी सरकारमध्ये अर्थमंत्री असलेले अजित पवार यांच्यावर गुंडगिरी आणि निधी न देण्याचा आरोप केला होता. तथापि नंतर भाजपच्या पाठिंब्याने शिंदे स्वतः महायुती सरकारमध्ये मुख्यमंत्री झाले आणि नंतर अजित पवार देखील त्या सरकारमध्ये सामील झाले. एवढंच नाही तर शिंदे यांनी अजित पवार यांना त्यांच्या सरकारमध्ये अर्थमंत्री बनवून सर्वांना आश्चर्यचकित केलं. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.